आरशू, तुला जेवायचंय बरं का? उठ, चटकन उठ, जेव आणि झोप. माझं काय प्रिशू? काय येते? AC आहे, AC. कोण दादू काय करतोय प्रिशूचा?
काय करते?
झोप आली तिला, दोघांना पण झोप आली. तर रात्रीचे 12 वाजलेत आणि फायनली आम्ही पोचलो आहे होमस्टेमध्ये आमच्या. अर्शू झोपला एकदम गाढ. ही लिव्हिंग रूम आहे, खूप छान आहे. इकडे TV आहे, तिकडे पडदा आहे. इकडून असं जिना आहे खाली जाण्यासाठी. त्याच्यानंतर इकडे बेडरूम आहे. प्रिशू गाढ झोपली, दोन्ही पोरं गाढ झोपलेली आहेत. छोटूसा बेड आहे, इकडे कपाट आहे. गाढ झोपली. साईड ड्रॉवर आहे दोन्ही साईडला. इकडे अलमारी आहे, AC आहे आणि इकडे छोटीशी बाल्कनी दिलेली आहे विंडोलाच कनेक्ट अशी. इकडे वॉशरूम आहे त्यांचा. इकडे वॉशरूम आहे, वेगवेगळं आहे बाथरूम आणि टॉयलेट. आणि हे आहे किचन. फ्रीज आहे. इकडे एक्स्ट्राचे गद्दे ठेवलेले आहेत, गादा ठेवलेत.
इकडे पण बाल्कनी आहे वाटतं किचनला. Good morning. तर नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे आणि आम्ही हॉटेलमधून बाहेर पडलो आता. आणि आता आम्ही चाललोय सुळा म्हणून एक वाईन यार्ड आहे तिकडे, ते बघायला चाललोय. तर आता एक 5 मिनिटात आम्ही तिथे पोहोचतोय. ब्रेकफास्ट पहिला करून घेतला कारण खूप भूक लागली होती आणि मग म्हटलं की तिकडे बघायला जाऊया आणि बाकीचे जे काही काही प्लेस राहिले ते पण डिस्कवर करूया.
आणि आम्ही ब्रेकफास्टला डोसा खाल्ला होता.
आणि अर्सूने आज पोटभर खाल्लेला आहे डोसा.
तो
आणि प्रिशूने काहीच नाही खाल्लेलं, खात नाहीये ती. सुळाच नाव आहे ना, सुळा. सुळे पाहिजे होतं, सुळा असं काय सुळा. पाऊस आहे रिमझिम रिमझिम चालू सकाळपासनं. अजून आम्ही पंचवटी पण बघितलेली नाहीये आणि पंचवटी काय मध्यवर्ती ठिकाणी आहे, त्यामुळे म्हटलं की पहिल्यांदा हे बघूया आणि मग तिकडे जाऊया निवांत.
पंचवटी.
आणि दिवसभर पावसाचंच वातावरण आहे असं वाटायला लागलं. नवीन केलं वाटतं रस्ता.
नवीनच आहे. बाबा, द्राक्ष कुठे बनवतात द्राक्ष?
सगळं पाणी उरतं गाडीवर.
इथंच द्राक्ष बनतात.
इथंच द्राक्ष द्राक्ष बनतात.
नाशिक मध्ये जास्त फेमस आहेत द्राक्ष, कळालं?
आणि द्राक्ष आपण खातोय.
हा?
आपण आता
सुळा वाईन यार्ड्स मध्ये आलो.
सुळा विनयार्ड्स मध्ये आलोय आणि इथं खूप खूप द्राक्ष बनतात जे आपण खातोय. पप्पा, रोड थोडा नवीन बनलाय काय?
आम्ही पोहोचलेलो आहे सुळा वाईन यार्ड्स मध्ये आणि ही आहे द्राक्षांची बाग. किती क्लीन वाटतंय ना इकडं, कुठल्या तरी हिल वरती आल्यासारखं वाटायला लागलंय. वा, किती सुंदर आहे. बाहेरचं पण खूप चांगलं आहे सगळं.
मस्त वाटत आहे, खूपच छान.
कितना प्यारा नजारा है बाहर का. प्रिशू कुठे आली?
येत आहे मी. म्हणते आम्ही येत आहे मी.
इथं आहे मी.
इकडे बघ आता, इकडे बघ आरशू, इकडे बघ. आतून पण, आतून काढू शकताय ना फोटो. चला, असं काय रागात बघतोयस प्रिशू? चला चला चला. अरे पाठीमागे गाड्या आहेत रे, तू फोनच्या आणि ह्याच्या नादात ना काहीतरी धडकणारच कशाला तरी. पडली बघ. काय नाही झालं, काय नाही झालं. आशू.
लिखा हुआ
तिथे जा जा.
तर आता मी द्राक्ष बघायला आलोय.
द्राक्ष?
होय, हे तर द्राक्षच आहेत ना.
प्रिशू, तू काय बघायला आली?
तर आम्ही एक
इथलं पण चांगलं येते, इथं असं उभारल्यावरती सगळंच येते.
तर आम्ही एक तर आपण हा हा करणार, हा हा ही ही करा. आणि मी
हळू हळू.
हळू येऊ शकत नाही मी एवढं. तू जात जा पाठीमागं पडत.
ये ये.
कुठं आहे प्रिशू आमचं? हे प्रिशू, काय केले? ते काय केले? काय केले प्रिशू? आपण हे सांगायला की कुठं आलोय? प्रिशू, कुठं आलोय? कुठं आलोय प्रिशू? प्रिशू, कुठं आलोय?
बोलत चल की जरा.
काय बोलणार? ते दाखवा ना.
थांब थांब.
तिकडे बघ ना. पोरांना पण घे आता. बस तिथे बस. जवळ जवळ. आरसू.
काय बस की.
विचित्र आहेस ना, ती उतरली ना तू उतरल्यामुळं. ए ये.
सरप्राईज.
किंवा इथे समोर बस.
हल्ला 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 हल्ला.
हे धर, हे धर. तिखट आहे.
हा, तिखट आहे.
हा थोडा सपक.
इकडे ना. हर्षू कुठे बोला हर्षूला.